पुढची बातमी बघूयात. रायगडच्या कोरलाई समुद्र किनाऱ्यावरती काल रात्रीपासून एक संशयास्पद बोट आढळून आली होती आणि यानंतर ही बोट अचानकपणे समुद्रामधून बेपत्ता झाली आहे. स्थानिक कोरलई police, alibaug police याच्यासोबतच coast guard कडून देखील या बोटीचा शोध सध्या सुरू आहे. अद्यापही या बोटीचा तपास लागलेला नाहीये. काही लोक या बोटीमधून उतरल्याचा संशय सुद्धा व्यक्त केला जातोय. संशयास्पद हालचाली आढळल्यास तातडीनं पोलिसांना कळवावं असं आवाहन नागरिकांना करण्यात आलंय आणि इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
रायगडच्या कोरलई समुद्र किनाऱ्यावर काल रात्री एक संशयास्पद बोट आहे ती coast guard आणि स्थानिक जे प्रशासन आहे, police यंत्रणा असतील यांना आढळून आली होती आणि त्यानंतर या यंत्रणांनी काल रात्रीपासून या बोटीचा शोध घेतला. मात्र आतापर्यंत या बोटीचा अद्याप शोध लागलेला नाहीये. रडारवर या बोटीचं कोरलई समुद्रापासून काही अंतरावर ही बोट असल्याचं या ठिकाणी निदर्शनात आलं आणि त्यानंतर ही raigad जिल्ह्यातली जी यंत्रणा असेल, coast guard असेल, navy चे अधिकारी असतील यांनी शोध घेतला. मात्र सकाळपासून देखील या बोटीचा या समुद्रामध्ये कुठेच पत्ता लागलेला नाहीये. त्याच्यानंतर आता कोरलई असेल, alibaug असेल, revdanda असेल या समुद्र किनाऱ्यावरच्या नागरिकांना येथील प्रशासनाकडनं आता आवाहन करण्यात आलेलं आहे, कोणतीही संशयास्पद हालचाल किंवा बोटीची या समुद्रामध्ये ये जा असेल तर या ठिकाणी त्वरित पोलिसांना संपर्क करण्याचं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर आता raigad जिल्ह्यातल्या समुद्र किनाऱ्यांवर या संपूर्ण यंत्रणा आहेत त्या कामाला लागलेल्या पाहायला मिळत आहेत. पहाटे 4 वाजता या बोटींमधून एक लाईट देखील coast guard ला बघायला मिळाली. आपण बघितलं तर आता coast guard चे काही जे हेलिकॉप्टर आहेत ते देखील या समुद्र किनाऱ्यांवर शोध घेताना पाहायला मिळत आहेत. संपूर्ण alibaug तालुक्यातील, मुरुड तालुक्यातील जे समुद्र किनारे आहेत ते coast guard या हेलिकॉप्टरच्या माध्यमातून या बोटीचा शोध घेताना पाहायला मिळतोय आणि त्यामुळं आता ही बोट गेली कुठे असा देखील मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होताना पाहायला मिळतोय. सध्या स्थितीमध्ये आपण बघितलं तर raigad जिल्हा police प्रशासन असेल आणि इतर काही यंत्रणा असतील त्या आता सज्ज असल्याचं पाहायला मिळतंय. गणेश मावळकर, ABP Majha, Raigad.